आवाज कुणाचा? उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
अरे कोकाटेची हकालपट्टी, अरे कोकाटेची हकालपट्टी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जय भवानी.
अरे या कोकाटेची हकालपट्टी, शेतकरी विरोधी कोकाटेची हकालपट्टी, असल्या वाचाळ कृषी मंत्र्याची हकालपट्टी.
मंत्र्यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रभर शेतकरी निराश झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळाले आणि त्यामध्ये आक्रोश देखील अनेक शेतकऱ्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला या ठिकाणी पाहायला मिळाला.
करायचं काय? अरे माणिक कोकाट्याचं करायचं काय? शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्री कोकाटेचा
मात्र यामध्ये आता शिवसेना उद्धव ठाकरे गट हे आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
हे हरामखोर कोकाट्याचं करायचं काय? हे हरामखोर कोकाट्याचं करायचं काय?
आपण पाहू शकतो की या ठिकाणी हे माणिक कोकाटे आहेत, त्यांच्या
हे आवाज कुणाचा? उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
फोटोला या ठिकाणी शेण लावण्यात आलेला आहे आणि इथं या ठिकाणी निषेध व्यक्त करताना पाहायला मिळतोय.
हे माणिक कोकाट्याचं करायचं काय? या माणिक कोकाट्याचं करायचं काय?
आणि यामध्येच आता नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. काय सांगाल, आज आंदोलन करतायत आणि यामध्ये
भीमराव, भीमराव, भीमराव.
काय सांगाल, तुम्हीच आंदोलन करतायत, यामध्ये शेण देखील या ठिकाणी लावलंय, काय सांगाल?
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे ह्या हरामखोर कोकाट्याचा, ज्याला भूमी आलेली, सत्तेचा माज आलेला आहे, त्याचा जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढे जर शेतकऱ्याबद्दल आता जर त्यांनी अपशब्द बोलला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक त्याच्या हातात शेण लावलंय, पण इथून पुढे त्याचे कपडे काढतो आम्ही जिथं असतो तिथं जाऊन.
यामध्ये कृषी मंत्र्यांनी माफी देखील मागितलेली आहे, त्यानंतर पुन्हा एकदा दौरा सुरू केलेला आहे, काय सांगाल?
माफी मागण्यामध्ये काहीच अर्थ नाही, कारण हा देश कृषीप्रधान देश आहे. या देशात आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक शेतकरी राहतात आणि शेतकऱ्याच्या बाबतीत जर या देशामधील आणि सत्ताधाऱ्यामधील जर मंत्री जर अशा पद्धतीचं शेतकऱ्याच्या बाबतीत बेताल वक्तव्य करत असतील तर अशा मंत्र्याचा आणि अशा सरकारचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही या कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध करून त्या कोकाट्याची तात्काळ पक्षातून आणि मंत्रिपदावरून तात्काळ हकालपट्टी करण्याची सुद्धा मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत.
यामध्ये काय सांगाल, शेण देखील लावण्यात आलेलं आहे आणि काय नेमकं रोष आहे तुमचा?
भीमराव ये इकडे.
काय
माणिक कोकाटे हा वारंवार वारंवार शेतकऱ्याच्या विरोधात जे बोलत आहे अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. माणिक कोकाट्याला कळलं पाहिजे, हा भारत देश शेतकऱ्याच्या जीवावर चालणारा हा देश आहे. तुम्हाला कृषी मंत्री केले, तुमच्या नशिबाने तुम्ही कृषी मंत्री झालात आणि त्या शेतकऱ्याला तुम्ही सरळ सरळ सांगताय की शेतकरी जे अनुदान मिळतंय, शेतकऱ्याला जे शेतीचे पैसे मिळतात ते शेतीसाठी ते खर्चित नाहीत. तो कुठं खर्चितो? तो लग्नात खर्चितो, कुठं पार्ट्यात खर्चितो. त्याला लाज वाटली पाहिजे.
काय इशारा असेल तुम्हाला?
यापुढं जर या माणिक कोकाट्याने बेताल वक्तव्य जर बंद नाही केली, उद्धव साहेबांच्या आदेशानं ह्या बीड जिल्हा शिवसेना, बीड तालुक्यातील शिवसैनिक जिथं दिसेल त्याला तिथं तोंड हाणल्याशिवाय राहणार नाहीत.
यामध्ये काही शेतकरी युवक देखील आहेत. कृषी मंत्र्यांचं असं वाक्य जे आहे ते कितपत योग्य वाटतं? काय शेतकरीचा मुलगा म्हणून काय तुमची प्रतिक्रिया?
आज भारत देशाला 75 वर्ष झालं स्वतंत्र होऊन, परंतु अजूनही या देशामधले जे काय शेतकऱ्याचे मूलभूत प्रश्न आहेत, पाणी असन, वीज असन, शेतीमालाचा हमीभाव असन, असे अनेक प्रश्न सरकार किती आले आणि गेले, काँग्रेसचं आलं, भाजपचं आलं किंवा इतर डाव्यांचं आलं, परंतु ह्यांचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. त्याच्यामुळं एकतर शेतकरी कसा बसा स्वतःचा प्रपंच चालवत असताना असे हे जे अजित पवार हे हरामखोर जे कृषी मंत्री असे कोकाट्यासारखे बनवले, तर ह्यांनी असंवेदनशील जे वक्तव्य केलंय ते शेतकऱ्यांच्या दुःखावर मीठ चोळणारं वक्तव्य आहे. असल्या कृषी मंत्र्याला हे येड्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं पाहिजे.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर यामध्ये रोष या ठिकाणी व्यक्त केलेला जातोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा.